And we'll start.
मुंबईचे माजी नगरसेवक अभिषेक घोसाळकर यांची गोळी झाडून हत्या करणाऱ्याचे राजकीय कनेक्शन होते हे आता स्पष्ट झाले. हा मारेकरी मॉरिस याने फेसबुक लाईव्ह दरम्यान घोसाळकरांवर गोळ्या झाडल्या. त्यानंतर त्याने स्वतःवरही गोळ्या झाडून घेतल्या. या दुर्दैवी घटनेत दोघांचाही मृत्यू झाला. या घटनेतील मारेकरी मॉरिस याचे विविध राजकीय नेत्यांबरोबरचे फोटो आता व्हायरल होत आहेत. त्यात यापूर्वीच्या उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेत मॉरिस कार्यरत होता हे दर्शवणारे काही बॅनरही आता पुढे येत आहेत. तर खासदार संजय राऊत यांनी ट्विट करत मॉरिसचा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याशी कसा संबंध होता हे एका फोटोतून दाखवलंय. या फोटोत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासमोर मॉरिस उभा असल्याचं दिसतंय. खासदार राऊत यांनी ट्विटमध्ये म्हटलंय की महाराष्ट्रात गुंडराज अभिषेक घोसाळकर यांच्यावर गोळ्या झाडणारा मॉरिस नारोही काही दिवसांपूर्वीच वर्षा बंगल्यावर होता. मुख्यमंत्री त्याला भेटले. मॉरिस याला शिंदे सेनेत येण्याचं निमंत्रण दिलं. वर्षा बंगला गुंड टोळ्यांचा अड्डा झालाय. आज त्यानं अभिषेकवर गोळ्या चालवून बळी घेतला. फडणवीस गृहमंत्री म्हणून पूर्ण अपयशी, राजीनामा द्या असंही खासदार संजय राऊत यांनी आपल्या ट्विटमध्ये म्हटलंय. त्याचप्रमाणे देवेंद्र फडणवीस यांच्या पत्नी अमृता फडणवीस आणि माजी राज्यपाल भगतसिंह कोश्यारी यांच्यासोबतचा मॉरिसचा फोटो देखील सोशल मीडियावर व्हायरल होतोय. या फोटोत मॉरिस हा अमृता फडणवीस यांच्या हस्ते पुरस्कार घेतोय. RPIचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा खासदार रामदास आठवले यांच्यासोबतचा देखील मॉरिसचा फोटो सध्या सोशल मीडियावर धुमाकूळ घालतोय. हे सर्व बघता मॉरिसचे राजकीय संबंध स्पष्ट होत आहेत. विशेष म्हणजे त्यानं वॉर्ड क्रमांक 1 मधून महापालिकेची निवडणूकही लढवली होती. दरम्यान या प्रकरणी मुंबई पोलिसांनी दोघांनाही ताब्यात घेतल्याची माहिती समोर आली आहे. मेहुल पारीख आणि रोहित साहू असे पोलिसांनी ताब्यात घेतलेल्या दोघांची नाव आहेत. गोळीबार जेव्हा झाला त्यावेळी मेहुल पारीख हा घटनास्थळी उपस्थित होता. तसा उल्लेख फेसबुक लाईव्हमध्ये मॉरिस भाई यानं केला होता. या गोळीबारापूर्वी फेसबुक लाईव्ह करण्यात आलं होतं. त्यावेळी मॉरिस यानं मेहुल is here असं म्हटलं होतं. त्यावेळी मोबाईलच्या मागे मेहुल नावाची व्यक्ती होती हे स्पष्ट झालं होतं. MHB पोलिसांनी मेहुलसह रोहित शाहू उर्फ रावण आणि मॉरिसचा अंगरक्षक मिश्रालाही ताब्यात घेतलंय. मुंबईच्या MHB पोलिसांनी एक पिस्तूल आणि 2 जिवंत काडतुसं देखील जप्त केली आहे. हत्येपूर्वी अभिषेक घोसाळकर यांच्या ऑफिसबाहेर त्यांनी रेकी केल्याची माहिती सूत्रांनी दिली. मॉरिसनं ज्या पिस्तुलातून गोळ्या झाडल्या ती पिस्तूल मिश्राच्या नावे रजिस्टर्ड होती. मॉरिस यानं अभिषेक घोसाळकर यांच्यावर एकामागून एक 5 गोळ्या झाडल्या. त्यापैकी 3 गोळ्या घोसाळकर यांना लागल्याने त्यांचा मृत्यू झाला. दरम्यान घोसाळकर यांच्यावर गोळीबार करण्यापूर्वी नेमकं काय घडलं, हत्या करण्याचं कारण काय, घोसाळकर आणि मॉरिसमध्ये वाद होता का, या सर्व प्रकरणाचा पोलिसांकडून तपास केला जातोय. मात्र त्याला राजकीय अभय नक्की कुणाचा होता हे काही काळात समजेलच.
सप्रेम मराठीला मिळालेल्या माहितीनुसार अभिषेक घोसाळकर आणि मॉरिस भाई दोघांमध्ये वैर होतं असं बोललं जातंय. दोघं एकमेकांचे कट्टर शत्रू होते. राजकीय तसेच मालमत्ता यांच्यातून त्यांच्यात वाद सुरू असल्याचीही चर्चा आहे. मॉरिसच्या विरोधात अभिषेक घोसाळकर यांनी एका महिलेवर बलात्कार केल्याचा गुन्हा दाखल केला होता. या गुन्ह्यात मॉरिसला तुरुंगवास भोगावा लागला होता. अभिषेक घोसाळकर यांच्यामुळेच तुरुंगवास भोगावा लागला असा समज मॉरिसचा होता. तुरुंगातून सुटल्यानंतर मॉरिसनं अभिषेक घोसाळकर यांच्याशी मैत्री केली, त्यांच्याजवळ चांगले संबंध निर्माण केले. कदाचित अभिषेक यांच्याशी सलगी करत त्यांच्या जवळ जाऊन घात करण्याचा मॉरिसचा पहिलेपासूनच डाव होता. एक समाजसेवक म्हणून मॉरिस आपली ओळख निर्माण करू पाहत होता. मॉरिस बोरिवली पश्चिमच्या IC कॉलनीतील रहिवाशी आहे. मॉरिसवर बलात्कार, खंडणी आणि फसवणूक असे विविध गुन्हे दाखल आहेत. ड्रग पेडलर म्हणून देखील त्याची ओळख होती. लोकांना कपडे, फळं आणि धान्य वाटण्याच्या कामात तो पुढे होता. अभिषेक घोसाळकर हे मॉरिसनं आयोजित केलेल्या कार्यक्रमासाठी गुरुवारी आले होते. त्याआधी गुरुवारी सायंकाळी घोसाळकर यांनी शिवसेनेचे नेते आदित्य ठाकरे यांच्या उपस्थितीत एका कार्यक्रमालाही हजेरी लावली. त्यानंतर ते मॉरिसच्या निमंत्रणावरून 300 गरजू महिलांना साड्या वाटपाच्या कार्यक्रमाला गेले. या कार्यक्रमातील मॉरिसनं फेसबुक लाईव्ह केलं होतं. या दोघांनी मनमोकळ्या गप्पा केल्या. यावेळी घोसाळकरांनी सांगितलं की मी याआधी खूप काही बोललोय, आता जास्त काही बोलणार नाही, कारण बाहेर लोक वाट पाहतायत. काही दिवसांपूर्वी आमच्या दोघांमध्ये गैरसमज झाला होता, आमच्या कार्यकर्त्यांमध्ये गैरसमज झाला होता. आता हा गैरसमज दूर झाला असून एका चांगल्या कामासाठी आम्ही एकत्रित आलो आहोत. पुढे जाऊन आम्हाला खूप काम करायचंय, ही सुरुवात आहे. या नव्या सुरुवातीला आम्ही गरजू आणि गरीब लोकांना मदत करत आहोत, असं काम करत राहू. God bless you. घोसाळकरांचे हे शेवटचे शब्द ठरले. घोसाळकर बोलत असताना मधूनच मॉरिस फेसबुक लाईव्हमधून उठून गेला. त्यानंतर त्यानं हा रक्तरंजित खेळ केला. घोसाळकर यांच्यावर मॉरिसनं बंदुकीचे 5 राऊंड फायर केले. यानंतर त्यांना करुणा रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. मात्र छातीत गोळ्या लागल्याने त्यांची प्रकृती चिंताजनक होती. दुर्दैवानं त्यांना वाचवण्याचे डॉक्टरांचे प्रयत्न अपयशी ठरले.
Cause for the people and देखेंगे आगे चल के और बहुत बहुत काम करना है. So now this is the beginning and beginning में एक अच्छी शुरुआत हो रही है with the helping the poor people, needy people, और ऐसे ही काम करते रहेंगे. Okay, God bless you. Will go outside.
MBAचं शिक्षण घेतलेला मॉरिस आंतरराष्ट्रीय पोकर प्लेअर होता. त्यातून त्यानं अफाट संपत्ती जमवली होती. तो 49 वर्षाचा होता. विशेष म्हणजे आपण ख्रिश्चन कॅथोलिक फॅमिलीतले असल्याचंही तो अभिमानाने सांगायचा. मात्र आपण कुठलाही धर्मवाद करत नाही, तर मानवतेला मानतो असंही तो म्हणायचा.
प्रत्येक वर्ष झोपडपट्टीतील 1200 मुलांना आपण अन्न पुरवत असल्याचा दावाही तो करत होता. आजवर त्यानं 16,000 लोकांना मदत केली होती असं त्यानं एका मुलाखती दरम्यान सांगितलं होतं. मॉरिस त्याचा सोशल चेहरा जरी समोर आणू पाहत होता तरी त्यामागे महापालिकेची निवडणूक लढणं हा एकमेव हेतू होता. कदाचित याच निवडणुकीत अभिषेक घोसाळकर हे त्याला राजकीयदृष्ट्या देखील अडथळा ठरू पाहत होते, कारण अभिषेक घोसाळकर हे प्रगल्भ आणि हुशार राजकारणी होते. ते माजी आमदार विनोद घोसाळकरांचे चिरंजीव आहेत. अभिषेक घोसाळकर हे मुंबईतल्या दहिसरच्या कांदरपाडा प्रभागाचे 2 वेळा नगरसेवक होते. ते मुंबई बँकेचे संचालक देखील होते. सध्या अभिषेक घोसाळकर यांच्या पत्नी तेजस्विनी या नगरसेविका आहे. बोरिवली मतदारसंघात घोसाळकर कुटुंबाचा मोठा राजकीय दबदबा आहे. हा दबदबा कमी करण्यासाठीच कदाचित मॉरिसनं घोसाळकरांचा कायमस्वरूपी बंदोबस्त करण्याचा विचार केला असावा. मॉरिसला अभय देणारे राजकीय पुढारी कोण होते? तो कुणाच्या जीवावर मस्ती करत होता? घोसाळकरांची हत्या करून त्यांनी नेमकी काय साध्य केलं आणि त्याची पाठीराखे बगलबच्चे नक्की कोण आहे याचा तपास आता पोलिसांकडून होणं अपेक्षित आहे. मिड डेने दिलेल्या वृत्तानुसार 5 वर्षांपूर्वी माजी नगरसेवक अभिषेक घोसाळकर यांच्या पत्नी तेजस्वी घोसाळकर या IC कॉलनीतील प्रभाग क्रमांक 1 मधून विद्यमान नगरसेविका म्हणून निवडून आल्या होत्या. मात्र यंदा नारोन्हा यांनी याच पदासाठी निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतल्यानं त्यांच्यात आणि उद्धव ठाकरे यांच्या गटाशी संलग्न असलेले घोसाळकर यांच्यात तणाव निर्माण झाला. घोसाळकर यांनी आपल्या पत्नीच्या उमेदवारीचा दाखला देत नोरोन्हा यांना प्रभागात निवडणूक लढवू नये असं वारंवार सांगितलं. नोरोन्हा यांनी मात्र घोसाळकरांची विनंती ऐकण्यास नकार दिला. 14 वर्षांच्या मैत्रिणीनं त्यांच्यावर बलात्कार आणि फसवणुकीचा गुन्हा दाखल केल्यानंतर नोरोन्हाला कायदेशीर अडचणींचा सामना करावा लागला, ज्यामुळे त्याला अटक झाली. 90 दिवस तुरुंगात घातल्यानंतर नोरोन्हा जामीन मिळवण्यात यशस्वी झाला आणि त्याची सुटका झाली. त्यांच्या अटकेमागे घोसाळकर असल्याचा राग मनात ठेवून नोरोन्हा याने सूड घेतला. वाद मिटवण्याचा प्रयत्न करूनही घोसाळकरांच्या ऑफर नाकारत नोरोन्हा यांनी नगरसेवक पदासाठी उमेदवारी कायम ठेवली. मिड डेने दिलेल्या वृत्तानुसार नोरोन्हा यांनी नगरसेवक म्हणून उमेदवारीसाठी दबाव टाकला. घोसाळकर यामुळे नाराज होते आणि त्यांनी अनेक बैठका घेऊन नोरोन्हा यांना प्रभाग क्रमांक 1 मधून उमेदवारी देण्यापासून रोखण्यासाठी तडजोड करण्यासाठी रकमेची ऑफर दिली. घोसाळकर यांनी नोरोन्हा यांना प्रभाग क्रमांक 8 मधून उमेदवारी द्यावी असा प्रस्तावही मांडला, परंतु नोरोन्हा यांनी ही ऑफर नाकारली. परस्पर मित्रांद्वारे त्यांनी तोडगा काढण्याचा प्रयत्न केला, ज्यामुळे त्यांच्यात सलोखा आणि त्यानंतरच्या बैठकाही झाल्या. Saprem Marathi bureau, Dahisar.